मित्रांनो, चला तर मग तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
पहिला प्रश्न, अनया भावसार ही कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे?
ये रहे आपके option.
A Nashik, B Pune, C Nagpur, D Chhatrapati Sambhajinagar. उत्तर आहे बी पुणे. पुढचा प्रश्न, जगात दरडोई सर्वाधिक संपत्ती कोणत्या देशाकडे आहे?
ये रहे आपके option.
A America, B हाँगकाँग, C Switzerland, D Finland. उत्तर आहे सी स्वित्झर्लंड या देशाकडे सर्वाधिक संपत्ती आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय क्रीडा दिन कधी साजरा करण्यात येतो?
ये रहे आपके ऑप्शन.
ए अठ्ठावीस ऑगस्ट, बी एकोणतीस ऑगस्ट, सी सत्तावीस ऑगस्ट, डी सव्वीस ऑगस्ट. उत्तर आहे बी एकोणतीस ऑगस्ट. पुढचा प्रश्न, भारतात सर्वात पहिले कोणत्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला होता?
ये रहे आपके option.
A Sanskrit, B Tamil, C Telugu, D Kannada. उत्तर आहे बी तमिळ. पुढचा प्रश्न, भारतात आतापर्यंत किती भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे?
ये रहे आपके ऑप्शन.
ए सात भाषांना, बी आठ भाषांना, सी नऊ भाषांना आणि डी दहा अकरा सॉरी अकरा भाषांना.
उत्तर आहे डी, अकरा भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे. तिरंदाजी हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे? कमेंटमध्ये याचं उत्तर द्यायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करून पाहत राहा Dhanraj Bansude YouTube channel.